तिथे खाली धबधबा पडतो ना, तिथे जायला अलाउड.
इकडे जास्त पाऊस आहे. अजिबात घाई करणार नाही हं, कारण काही गावातले रोड खूप डेंजर असतात.
काका खेकडे पकडले.
हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या let's YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही मस्त मजा असाल. मित्रांनो, आज सॅटर्डे आहे आणि जवळजवळ एक वीक नंतर मी व्हिडिओ बनवतो आहे, कारण काय कॉन्टेंट बनवायलाच नव्हता माझ्याकडे. पण आज आहे, कारण का आज जवळजवळ दिवसभर कंटिन्यू पाऊस आहे, थोडा थोडा पडतो आहे. काल पण पडला होता आणि ह्याच्या एक दोन दिवस अगोदर पण पडला होता, पण तो रिमझिम म्हणजे येतोय जातोय असा होता, त्यामुळे मी ब्लॉग नाही बनवला. पण आज प्रॉपर आहे, ते तुम्हाला मी दाखवतोय. बघा, आकाशामध्ये पूर्ण काळोख केलेला आहे. त्या साईडने, त्या साईडला आपला सनसेट होतो, इकडून पूर्ण काळोख होत आला आहे. त्या साईडला थोडं ओपन आहे आणि इकडे बघा पूर्ण काळोख आहे. आणि मयूर आलेला आहे. मयूर आणि मी जातोय फिरायला या पावसातून. जरा असंच फेरफटका मारणार आहोत. आपले जे छोटे मोठे पॉईंट आहेत लाडघर बिरघर साईडला जाऊन बघणार आहोत, धबधबे सुरू झालेत की नाही. चल एन्जॉय करूया, चला.
पाऊस यार, अरे हा पाऊस माझ्या चष्म्यावर धुकं आणतोय.
ओ my God.
धुक. आज पहिल्यांदा घरात गार मला बिना पंख्याचं राहता आलं पावसामुळे. दोघांचा सेमच नंबर आहे. म्हणलं हो, आम्ही दोघांना बदलू. तुम्ही चार दोघांना मेसेज केला, दोघांना.
A few moments later.
तर मित्रांनो, आत्ता जस्ट आपण केळसकर नाक्याच्या इकडून फिरून आलो. मयूरला एक पार्सल पण द्यायचं होतं घरी, त्यासाठी तिकडे गेलो होतो. आणि आता घरी आलो आहे तर काय करायचं असं ठरवतो आहे. तर तेवढ्यात डोक्यात विचार आला आहे की शुभमकडे जाऊया. आता शुभमचं गाव इथून जवळजवळ मला असं वाटतं 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि जवळजवळ 10 ते 15 मिनटं लागतात, कारण का त्याच्या गावचा जो रोड आहे तो खूप चांगला झालेला आहे. आणि घरी बसून पण दिवसभर घरीच बसलो आहे पावसामुळे, आणि आता पाऊस थोडा बारीक झाला आहे, नंतर येईल त्याची शक्यता जास्त आहेच, पण घरी बसून बोर होण्यापेक्षा त्याच्याकडे जाऊया, कारण का तो पण आज आला नाही पावसामुळे. मयूरची ॲक्टिवा, मयूरची बीस्ट नाही आहे, मयूरची बीस्ट तिकडे लॉक झालेली आहे, त्याने पावसामुळे काढत नाही. ॲक्टिवा किंवा घरी शाहीन आहे तर ती शाहीन घेऊन जायचा माझा प्लॅन आहे. बघूया, कारण लवकरात लवकर जावं लागेल आणि लवकर जाऊन लवकर यायचं आहे, कारण का आईला घेऊन मला परत बाहेर पण जायचं आहे, थोडंसं काम आहे त्यासाठी. So let's go. या पावसातून आता राईड करायला तुम्ही रेडी आहात?
येस.
आणि आपली बीस्ट कोणती आहे आज?
20,000 आहे ॲक्टिवा 125 CC.
Yes, <laughs> main beast तिकडे ठेवलेली आहे आणि आज आम्ही या बीस्टने जातोय. <coughs>
मिळूया.
हे घेऊन जायचं एक मोठं कारण आहे, ते म्हणजे आपल्या ज्या स्कूटी वगैरे असतात त्यांना कसं डिक्की असते, आणि इनकेस जर जोरात पाऊस आला तर मला आपला हा मोबाईल तो पण डिक्कीमध्ये ठेवू शकतो, वॉलेट पण डिक्कीमध्ये ठेवू शकतो, म्हणजे काय जेणेकरून भिजणार नाही त्यासाठी. त्यामुळे आम्ही ही ॲक्टिवाच घेऊन जातोय.
A few moments later.
शुभमच्या घरी आम्ही जरा थोडं खायला घेऊन जातोय, बरेच दिवसांनी जातोय. तर हे समोर बघताय तर आपल्याला स्टँड बघायला होतं आणि स्टँडचं काम चालू आहे. इथे बस वगैरे लागतात, आता बस मागे लागतात. आता इथे काम चालू आहे, या पावसातून काम चालू आहे. लवकर काम करायला सुरुवात घेतली आहे. ते मला असं वाटतं काम झालेलं आहे. हे सामान आम्ही आता आतमध्ये टाकतोय. Let's go.
पण सुट्टी द्यायची नाहीये.
बारिश आपल्याला सुट्टी देणार नाही आहे. सुट्टी नॉट मित्रांनो, सुट्टी नॉट.
पाऊस आपल्याला भिजवायला येतोय, पण आपण पावसाला माहित नाही की आपण भिजायला चाललोय.
Yes yes. तर मित्रांनो आता जस्ट स्टँडच्या पुढे आलोय आम्ही, दापोली स्टँडच्या पुढे. आणि समोर बघा खेड आणि या साईडला चिपळूण आहे, या साईडला समोर खेड आहे. आणि एवढा काळोख केलेला आहे ना, त्या साईडला खूप पाऊस पडतोय. दापोलीत एवढा नाहीये, दापोली एकदम बारीक बारीक आहे. आता बघूया आपल्याला जाताना पाऊस भेटतोय का. एकदम खतरनाक क्लायमेट झालेला आहे. एवढे दिवस बोलत होतो आपण की पाऊस नाहीये, पाऊस नाहीये, पण आता पावसाने सुरुवात केलेली आहे जोरदार. आणि हा आता काय थांबायचा नाही अजिबात.
असतात ना, त्यांचा पण अजिबात ऐकत नाही जंगलामध्ये. ते सांगतात की तिकडे नका जाऊ, नका जाऊ. ते आता दूधसागरवर जिथे खाली धबधबा पडतो ना, तिथे जायला अलाउड नाही, तरी पण ते सांगतात जाऊ नका. हे डायरेक्ट जातात आणि तिथे सेल्फी काढायला उभे राहतात. मग पाण्यात पडल्यानंतर डायरेक्ट दरी आहे खाली.
आता शुभमकडे जातोय तर शुभमच्या गावात जाण्यासाठी जो रोड आतमध्ये वळतो तिकडे पाऊस खूप जास्त आहे बघा, तिकडे जास्त पाऊस आहे. मला असं वाटतं मला मोबाईल आतमध्ये ठेवावं लागेल.
येस.
शुभम बरोबर बोलत होता, फोनवर बोलत होता की पाऊस इथे जास्त आहे आणि आता लेन्सवर पण पाणी यायला लागलं. सो आता मी त्याला शूटिंग थांबवतो, शूट करता आला तर शूट करेनच.
हो.
तेव्हा छोटीशी नदी आहे, आपल्याला वरती जायचं अजून. तिकडे थोडंसं ओपन झालेलं आहे आकाश. काय या साईडला जातात सगळे. जस्ट 2 मिनिटाच्या अंतरावर आता शुभमचं घर आहे. 2 मिनिटं नाही, 3 मिनिटं पकडा, मॅक्स 3 ते 4.
<laughs> काय
सो फायनली आता आपण शुभमच्या घरी पोहोचलेलो आहे. ते शुभमच्या समोर जे आहे विंडोवाला, ते शुभमचं घर. काय करतोय बघूया, त्याला गुपचूप ठप्पाच देऊया आता. सो फायनली आम्ही शुभमदांकडे आलोय आणि शुभमच्या आईने आम्हाला दिलेत उकडीचे मोदक आहे ते, आणि हा नाश्ता घेऊन आलो होतो आम्ही समोसा. समजा तुम्ही काय काम करता एवढं, आता आम्ही आलोय.
नेटवर्क इश्यू, पप्पांना सिम देऊन टाकतोय.
सगळ्यांच्या गावी हाच प्रॉब्लेम आहे नेटवर्कचा.
ऍक्च्युली आहे, मी ते वरती घरात
अच्छा, हे छोटा फोन आहे का?
कीपॅड आहे, कीपॅडाला पकडतं ना, कीपॅड करून ठेवलं.
बरोबर, हे आपल्या फोनला नाही पकडणार.
हम्म.
मी पण खूप खाल्ले आंबे.
दादाला करमत नाही काय?
Many hours later.
तर शुभदा चला बाय. चला काकी जातो.
जा सावकाश जा.
हा पूर्ण काळोख झालेला आहे आणि या काळोखातून जायचे आम्हाला आमची बीस्ट वरून.
ऐकता का?
दादा भेटू आपण लवकरच. येस हां बघ आलास तरी ये.
उद्या बघा आलो तारीख.
चला काकी.
हे सावकाश जा मयूर.
हो काय झालं?
नाही ची गरज नाही वाटत मला.
तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे एवढ्या काळोखातून. 8 वाजलेत रात्रीचे आणि पाऊस थोडासा रिमझिम रिमझिम पडतोय. दादा गाडी चालवत आहेत
थंडी वाजायला लागली ना जाम
आणि आता थंडी पण लागते.
अंधाऱ्या रात्री.
आम्ही स्लो जाणार आहोत, अजिबात घाई करणार नाही आहोत, कारण काही गावातले रोड खूप डेंजर असतात. आता एवढा वेळ लागला कारण बरेच दिवसांनंतर आलो, काका काकींसोबत बोलवतो, मी ते जास्त काही शूट करत बसू नाही, जरा थोडं गप्पा गोष्टी होते. त्या गप्पा गोष्टी करता करता 8 वाजले आणि आता मला तर घरी लवकर जायचंय, पण त्यासाठी घाई नाही करणार, जातोय जसं नॉर्मल स्पीडनेच जाणार आहोत, असं काही नाही आहे. पण का परत रात्री पण आम्हाला परत बाहेर पडायचंय. तर यशपाल गाडी काढणार आहे, तर तेव्हा मयूर, मी आणि शुभम पण होणार होता, पण शुभम नाही येणार ॲक्च्युली, कारण काकी त्याला पाठवत नव्हत्या. तर मी, मयूर आणि यशपाल आम्ही तिघंच असणार आहोत. तर ते पण आपल्या ब्लॉगमध्ये असेलच.
काका खेकडे पकडले? किती मिळाले?
भेटले भेटले.
चला.
ओ my God.
एवढ्या अंधारात ते खेकडे कसे शोधत असतील? त्यांना प्रॉपर माहिती आहे की कुठे खेकडे मिळतील आपल्याला. केवढा पाऊस पडला की खेकडे पकडायला मिळतात. जाम भारी.
तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं ना, तर ते काका होते, म्हणजे बरीचशी लोक होती. तर ते काका असे थोडे येताना दिसले म्हणून मयूरने विचारलं त्यांना की त्यांनी काय पकडलं, आणि खेकडे पकडले होते. आणि आता पाऊस सुरू झालाय, जसे म्हणजे पाणी जसं वाहायला लागले तशी खेकडी बाहेर पडतात. आता त्यांनी मस्त जवळजवळ मला तर वाटते त्यांची ती पोती बघून किती तरी पण हा 30-40 तरी खेकडे आरामात पकडलेले असणार.
आरामात पकडले असेल, 30-40च्या वरच असतील.
अशी एवढी चांगली मोठी पोती होती आणि जवळजवळ अर्धापर्यंत भरलेली होती. आम्ही पण गावात असो तर असेच खेकडे पकडले असते.
Yes.
Many hours later.
तर फायनली मित्रांनो पण घरी आलेलो, म्हणजे मगाशीच घरी आलो मी 8:45ला. शिवमच्या इथून 8:25ला निघालो होतो. आता वाजले 10 वाजले आणि आम्ही आलो होतो जवळजवळ 9ला. आता यशपाल आला आहे, आमचं जेवण वगैरे करून झालं, फ्रेश वगैरे झालो होतो. जेवण वगैरे करून आता यशपाल घ्यायला आला आहे आम्हाला. बाहेर जायचा प्लॅन ठरल्याप्रमाणे आम्ही बाहेर जातोय. आलो गल्लीच्या खाली, यशपालची गाडी आहे इकडे. मगासपासून आले वाटतं, मलाच लेट झालाय.
Eat local. चालले का घरी? हं, संपल्या सुट्ट्या.
You can call that mental freeze when these people talk too much. Put that shit in slow motion. Yeah, I feel like an astronaut in the ocean. Ay, what you know about rolling down in the deep when your brain goes.
उगाच पाऊस आला त्यात दिसतोय. ते
माणसाला बाकीच्या यात म्हणजे ते लोकांशी बोलू म्हणजे नीट नाही शकत, नीट बोलू नाही शकत किंवा असं.
थोडं ॲबनॉर्मल टाईप.
हा, ॲबनॉर्मल टाईप असं.